शहरामध्ये 70-80 हजार नावं वगळली गेली होती आणि या मतदारसंघामध्ये जवळ 27-28 हजार नावंही वगळली गेली. आता आपण निवडणूक आयोगाकडे जेव्हा पत्र आलं 15 जून ते 25 जुलैपर्यंत नाव नोंदणी करायची, तर मला वाटतं राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी लोक बूथवरच होते आणि अनेकांची नावं डिलीट झालेली असायची, त्यांचा चेहरा बघून अत्यंत वाईट वाटायचं आणि खरंच मतदार यादीत नाव असताना डिलीट होणं मला वाटतं एक निवडणूक आयोगाचं काम करत त्यांच्याकडनं चुका झाल्यात, त्या चुका दुरुस्त करण्यासाठीचं हे अभियान आहे. येणाऱ्या विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, त्याच्यामध्ये नाव नोंदणीसाठी मला वाटतं हे अभियान आहे. आणि जे स्थलांतरित आहे, 18 वर्ष पूर्ण आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हे अभियान आहे. तसंच राज्य सरकारने माझी मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना सुरू केली, प्रत्येक घरामध्ये 1,500 अशा महिलांसाठी देणार हा उपक्रम आता आम्ही चालू केलेला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांनी यात सहभागी झालं पाहिजे. या मतदारसंघात 30 ठिकाणी विविध ठिकाणी आपण हे योजना करतोय. नागरिकांना माझी विनंती आहे की पुढील 8 दिवसामध्ये आपण त्या बूथवर जा, तो फॉर्म भरा, नाव नोंदणीचा असेल किंवा माझी लाडकी बहीण योजनेचा असेल, जेणेकरून शासनाच्या योजनाचा असेल, महानगरपालिकेचा असेल किंवा राज्य सरकारच्या योजनेचा असेल, लाभ आपण घेतला पाहिजे. मोदीजींनी अनेक योजना केल्यात, अनेकांनी त्याचा लाभ घेतला, पण मला वाटतं नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारखे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते करत असतात. आज या नोंदणीचं अभियान सुरू होताना पुढील 7 दिवसामध्ये सर्व मतदारसंघात जाऊन नागरिकांना आवाहन करून त्यांना नोंदणी असेल, योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही हे करणार आहोत. मुरलीधर मोहोळांच्या गाडीत येत होतो, काँग्रेसचे नगरसेवक आहेत, त्यांनी मुख्यमंत्री लाडकी योजनेचा फोटो लावला, स्वतःचा लावलाय. या कसब्यातले एक आमदार आहेत, त्यांनी स्वतःचा फोटो लावल्यावर मुख्यमंत्री योजना, म्हणजे काँग्रेसचे लोक विरोध करणार आणि आमच्याच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा लाभ घेणार. त्याच्यामुळे हे सगळे ढोंगी लोक आहेत, लाभ आमचा पाहिजे, बदनामी करायची. त्याच्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राज्य सरकारची योजना सर्व तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे. हा कुठल्या पार्टीचा असो काय फरक पडणार नाही, नागरिकांना लाभ द्यायला पाहिजे. मला वाटतं विरोधी पक्षाचा ढोंगेपणा आपण बघितले, तुम्ही सांगते आता की फ्लेक्सवरती त्यांचा फोटो आणि मुख्यमंत्र्यांचे, म्हणजे मुख्यमंत्री हे राज्याचे असतात, उपमुख्यमंत्री हे राज्याचे असतात, पण आमच्या पार्टीचे म्हणून आम्हाला अभिमान आहे. इथल्या माता भगिनींसाठी त्यांनी योजना केली. माझं म्हणणं सर्व पुणेकर, सर्व महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा आणि विरोधकांच्या कुठला थाप बाळीला न पडता ही योजना सक्सेसफुली करावी, असं आमचं आव्हान आहे.